आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी टेस्टी आणि पटकन बनणारे असे veg hakka noodles. Noodles बनवताना बहुतेकदा काय होते की चिकट होते, मोकळे मोकळे होत नाही noodles, तर ते मोकळे कसे करायचे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipe. मी इथे चिंग्सचे दोन पॅकेट veg hakka noodles वापरते आहे. सर्वात आधी मी इथे पाणी गरम करायला ठेवले आहे, त्याच्यामध्ये तेल आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला या noodles सोक करून ठेवायचे आहे दहा मिनिटासाठी. दहा मिनिटे झाल्यानंतर मी याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि थंड पाण्याखाली व्यवस्थित त्याला धुवून घेऊन थोडं तेल लावून घेतले जेणेकरून हे मोकळे होतील. आता कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये मी एक चमचा आलं आणि लसूण व्यवस्थित बारीक चिरलेले त्याची मी इथे फोडणी घातली आहे. त्याला आपल्याला खूप लाल करायचं नाही आहे. त्यानंतर मी इथे पातीचा कांदा घेतला आहे उभा चिरून, त्यालाही व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर मी इथे उभी चिरलेली शिमला मिरची घेतली आहे, गाजर घेतलं आहे उभं चिरलेलं, कोबीही उभा चिरून घेतला आहे. भाज्या इथे आपल्याला खूप लाल करायचं नाही आहे, थोडासा कच्चाच राहिला पाहिजे जेणेकरून छान क्रंच येईल. त्यानंतर मी इथे कांद्याची पात घातली आहे, तिलाही आपण परतून घेऊया. त्यानंतर मी इथे ॲड केला आहे एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे ज्या जेणेकरून छान स्मोकी फ्लेवर येईल noodles ला. व्यवस्थित परतून घेऊया. आता इथे मी आपल्या noodles ॲड करते आहे, त्यालाही परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड केले आहे. त्याला परतून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता noodles इथं तयार आहे. मी सर्व करते आहे. अगदी झटपट बनवून तयार आहे. वरतून मी कांद्याच्या पातीने गार्निश केलं आहे. अगदी मोकमोकळ्या झालेल्या आहे आपल्या ह्या noodles इथे. तर तुम्ही अशा प्रकारे noodles घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.